तर चला, इथं घेतली अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ, तर धुवून घेतली. अर्धा ग्लास पाणी घेतलेलं आहे. तर चला, याच्या शिट्ट्या करून घ्यायच्या आपल्याला. जास्त नाही करायच्या, दोनच करणारे शिट्ट्या. थोडं तेल टाकून घ्यायचं आहे, म्हणजे भोपळा लवकर शिजतो किंवा पाणी शिट्टीच्या वर येत नाही. चला, आता याच्या 2-3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. हॅलो, हाय सगळ्यांना नमस्कार. चला, मी स्मिता, माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. आज सकाळचं रुटीन शेअर करणार आहे. तर छान भोपळ्याची भाजी. तर चला, इथं 2 शिट्ट्या झाल्या आहे, गॅस बंद करू. बाकीची तयारी. इथं लसूण ठेसून घेतलेला आहे. चला, इथं कुकरच्या शिट्ट्या पण झालेल्या आहे डाळीच्या. इथं कढईत तेल, जिरे, कढीपत्ता, घेतलेला लसूण ठेचून टाकायचा. लसूण चव छान येते. थोडे धनेपूड, अर्धा चमचा लाल मिरची, सॉरी हळद आणि अर्धा चमचा लाल मिरची घरची माझी. छान झाली भोपळ्याची भाजी आहे ना, शक्यतो साधी सिंपल छान करायची. जास्त भोपळ्याला काही मटेरियल वगैरे टाकलं तर त्याची चव हे होऊन जाते बरं का. त्यासाठी कोणी कोणी हिरव्या मिरचीत पण करतं, मी पण करते, पण काही वेळेला हिरव्या मिरचीचा अंदाज चुकतो ना. चला, भोपळा टाकून घेऊ. फोडणी छान झाली. मग यात आहे ना शिजलेले डाळ आणि त्याचं पाणी टाकायचं आणि त्या पाण्यात डाळ भोपळा शिजून घ्यायचा. छान चव येते आणि भोपळा खाणं खूप चांगलं आहे बरं का. कोणी कोणी भोपळ्याचा ज्यूस पण पितं भोपळ्याचे. तसं मी थालीपीठ दिलेले भोपळ्यांचे शॉर्टमध्ये, नक्की बघा. चला, आता आपण डाळीचं पाणी टाकू, डाळ यात टाकून घेऊ, म्हणजे त्या पाण्यात भोपळा छान शिजून जाईल. मीठ टाकू, चवीप्रमाणे मीठ टाकायचं, छान परतून घ्यायचं. चला, डाळ जास्त नाही शिजवली, थोडी शिजवली, कारण आपण भोपळ्यात पण शिजवणार आहे. तर बघा, फक्त थोडं नखी होतं आणि ह्याच पाण्यात शिजवायची आपल्याला भोपळ्याची भाजी. तर चला, डाळ छान यात मिक्स करून घेतली. आता 10 मिनटं आपण शिजू देऊ, 10 ते 15 मिनटं. नंतर कोथिंबीर टाकू. बघा, इथं छान भोपळ्याची भाजी झालेली आहे. कोथिंबीर आणि सिंपल छान असं भरपूर लसूण टाकायचा आणि डाळीचं पाण्यात शिजवायचा, छान होतो.
आणि सुकाच बनवायचा, कलर पण छान येतो. हिरव्या मिरचीत आहे ना थोडासा अंदाज जर चुकला तर मग भाजीची फजितीच होऊन जाते. त्यासाठी मी ना लाल मिरचीतच बनवते. तर बघा असा भोपळा. इकडं धिरडे पण झालेले आहे. आता पीठ मळलं आहे मी, आता पोळ्या बनवते आराध्याच्या टिफिनसाठी. आणि इथं बेसन पिठाचे त्याला धिरडे बनवले, तर छान आला आहे असा कलर. काय हे कवर, तर हे फ्रीजचं कवर आहे. हे आपलं फ्रीज आणि फ्रीजवर कवर आहे. तर हे कवर यात्रेतून आणलं. तर चला, यात्रेवरून 3-4 दिवस झाले येऊन, पण काही यात्रेचाही व्हिडिओ आलेला आहे तुम्हाला, पण शॉपिंगचं काही आलं नाही. तशी तर भरपूर ठिकाणी मी क्लिपा घेतलेल्या आहे, तुम्ही बघताय व्हिडिओ, पण मी काय घेतलं, खरेदी केली किंवा काय घेतलं ते काही शेअर केलं नाही तुमच्याशी. चला आता म्हटलं शेअर करू तुमच्याशी पण. आणि संध्याकाळी ना मस्त चहा, आम्ही चौघी मैत्रिणी ना थोडी शॉपिंगला जाणार आहे डेली यूजसाठी साड्या घ्यायला. तर पुण्याची मैत्रिणी आहे आमची एक, म्हणजे इथंच राहतात त्या, पण त्यांचं सध्या रूम आहे ना भाड्याने दिलेलं आहे. त्या पुण्याला सेटल झालेलं आहे 2 वर्षापासून. त्यांचे मुलं पुण्याला जॉबला आहे. तर मग त्या म्हणे वापरायला साड्या डेली यूजसाठी घ्यायच्या आहे. तर बघू, त्यांना साड्या बघायला गेल्यावर आम्हाला आवडल्या तर घेऊ. एक एक दोन दोन घ्यायचा प्लॅन चालू आहे. चला आता तोही व्हिडिओ येईल. चला आता आधी शॉपिंग बघून घेऊ. चला, ही कढई स्टीलची. तर आता भरपूर म्हणजे सोशल मीडियावर सध्या व्हायरल झालेले आहे की हँडीलेममध्ये काही खायचं नाही. तर खूप जड आहे आणि ही कढई घेतली आहे. तसं तुम्हाला यात्रेच्या व्हिडिओमध्ये मी दिलेले आहे का कढईची किंमत काय, पण छान आहे, खूप जड आहे. 2 किलोच्या आसपास वजन आहे, खूप जड आहे बघा. आणि मस्त आहे अशी ठोक्याची. चिमटा घेतला आहे पापड वगैरे तळल्यावर काढायला किंवा भाजायला. आणि छान आहे, हा पण स्टीलचाच आहे. माझ्याकडे नव्हता बरं का, मी फर्स्ट टाईम घेतलेला हा चिमटा. आणि ही एक उलट हे पण पहिल्यांदाच घेतलं. छान आहे हे पण, तळणी वगैरे काढायला पापड भजे. आणि ही बघा अशी छोटीशी उलटणी, पण हिचा आकार खूप आवडला मला. अशा सध्या घरात 3-4 आहेत, पण ही आवडल्यामुळं घेतलं. हिच्यावर नाव ज्योती आहे. छान आहे असं फुलाची डिझाईन वगैरे छान त्याच्यावर. हा एक चमचा घेतला. भरपूर चमचे झाले पण तरी हौस असते. आणि आराध्याच्या आवडीची वस्तू तर ह्या आकाराची सुरी नव्हती, तसं दोन आहेत आपल्याकडं, पण मग ह्या आकाराची नव्हती म्हणून घेतली. पण छान आहे ही पण, धार आहे भरपूर. आणि हे छोटेसे छान आहे. चिवताई, तिचे अंडे असे मस्त आहे बघा. अंडे पण आहे, चिमण्या पण आहे छोटे छोट्या दिलेल्या. यात एक चिमणी आहे आणि तिचं अंडे आहे असं. पण छान आहे सगळं दोऱ्याने, सुती दोऱ्याने काम केलेलं आहे. छान वाटतं. पोर्चमध्ये लावून देणार आहे मी, अजून काही लावलेलं नाही, पण पोर्चमध्ये लावणार आहे. आता मेन शॉपिंग <laughs> सगळ्या बायकांच्या आवडीची असती. तर हे पिलो कवर आहे, छान आहे, कॉटनचा कपडा आहे, खूप मस्त आहे आणि मला कलर आवडला म्हणून मग हे चार घेतलेले आहे असे. बघा, चार आहे. आणि कपडा खूप छान आहे बरं का याचा. असं नाही की यात्रेतला माल आहे, पण खरंच कपडा खूप छान आहे आणि मला डिझाईन पण खूप आवडली. आणि जेवढे आपली पिलो उशी म्हणा असते ना, तेवढीच साईज आहे, छान मिळालं आहे एकदम. चला, आता यातलं काय आवडलं मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि संध्याकाळी छान आम्ही जाणार आहे शॉपिंगला, तर तो पण थोडासा क्लिपा घेईन मी, कारण कसं काही काही दुकानांमध्ये घेऊन देते नाही, पण तरी प्रयत्न करेल मी. तर चला आता, तर ही झालेली आपली यात्रेची शॉपिंग.
त्यातलाच कलर आहे तो.
अजून कलर येतील, डिझाईन येतील. ही पॅटर्न नवीन आहे, एक नवीन आलं. 380 पासून सुरुवात आहे, सगळे नवीन आले.
सफेद घेतले ना, त्याचे काटा.
हां.
असंच
ते घ्या हो इकडं, ते घ्या ना इकडं.
का? असंच निळा साडी येईल का तो कलर?
ही बघ, उद्या पहिला घेतलं ते बघा. तुम्हाला दाखवलं ना ते क्रीम कलर?
हा हा.
हा, ते पॅटर्न.
गडवालचीच आहे, पण न्यू पॅटर्न आलाय.
मी नाही का माझा क्रीम, हे लई छान आहे माहिती का? असं एखादं खुश होऊन जाईल, पण त्यांना आहे ना.
ती गोरी आहे, काय दिसेल त्याच्यावर?
खूप भारी दिसत. हे पण पीस पण असेल.
कपाटात
असं विचार का काय?
कपाटात ठेवायची साडी.
काहीच होत नाही. आपण किती वापरली या साड्या पहिले.
भरपूर.
अरे मग असं हे हा.
आवडलं.
हे पण कलर चांगला आहे.
कलर आहे आणि
याचे काठ बघू.
ये ऑरेंज.
आणि क्वालिटी पण
छान आहे.
आपण त्याच्यावरच आहे.
दोन्ही चॉईस करा.
आणि ते आपली खाली.
बरं, आता हे सगळं राहू.
लस्सी प्यायला आलोय आम्ही, लस्सी. लस्सी हां, फ्रेशच. लस्सीचं दुकान आहे आमच्या इथलं, छान आहे, लस्सी छान मिळते. इथं लस्सी घेतोय, या लस्सी घ्यायला. पार्टी आहे ना? हा ना, गाडीची पार्टी.